दिवा मुंब्रा रेल्वे स्थानकांच्या दरम्यान मोठी दुर्घटना घडली आहे. कसाऱ्याहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणाऱ्या लोकल रेल्वे गाडीतून पडून 5 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. लोकलमधील प्रचंड गर्दीमुळे काही प्रवासी डब्याच्या दरवाजाला लटकून प्रवास करत होते. एक लोकल ट्रेन या ट्रेनच्या बाजूने डाऊन दिशेने जात होती. त्याचवेळी दरवाजात उभे असलेले प्रवासी बाजूने जाणाऱ्या लोकलला घासले गेले आणि खाली पडले, असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. रेल्वेमधून प्रवासी पडल्याचं पाहून काही प्रवाशांनी RPFला याविषयी माहिती दिली. त्यानंतर जखमी प्रवाशांना कळव्यातील रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र 5 प्रवाशांचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. कसारा येथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने लोकल निघाली होती. या लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. रेल्वेगाडी मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ आली असता CSMT down दिशेने जाणारी लोकल समोरून आली. दोन्ही लोकल गाड्या बाजूने जात होत्या. मात्र कसारा CSMT लोकलच्या दरवाजातील उभे असलेले प्रवासी बाजूने जाणाऱ्या लोकलला घासले गेले. त्यांच्या बॅगा या डाऊन दिशेने जाणाऱ्या लोकलच्या बाहेरील भागावर आढळल्या आणि 13 प्रवासी खाली पडले. एकामागून एक असे 13 प्रवासी लोकलमधून खाली पडले. त्यापैकी 5 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. तिघे जण जखमी असून त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. या तिघांचीही रुग्णालयामध्ये मृत्यूशी झुंज सुरू झाली आहे. या तिघांचीही रुग्णालयामध्ये मृत्यूशी झुंज सुरू आहे.
रेल्वे अपघात म्हणजे जे गेले आता रेल्वे अपघातामध्ये गेले हे दुर्दैव आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. परंतु रेल्वेमध्ये, मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत आहेत. असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय, कोणाचा हात नाही गेलाय, कोणाचा पाय नाही गेलाय, कोणी गेलेलंच नाहीये, असं एकही दिवस गेलेला नाहीये. म्हणजे प्रश्न असा आहे की ती रेल्वे चालते कशी, म्हणजे हे जगाला एक आश्चर्यच आहे. खरं तर अनेक वर्ष याच्यावरती अनेकदा मुंबईतल्या लोकांनी हा गोष्ट केंद्र सरकारला सांगितली की त्याच्यासाठी एक वेगळं महामंडळ तुम्ही करा, ते रेल्वे मंडळच वेगळं करा, कळलं का? अजूनही काही होत नाहीये त्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि रेल्वे मुळात एक गोष्ट आपण बघितली पाहिजे याच्यातनं की या शहरांचं, सगळ्याच आपल्या शहरांचं काय झालंय. नुसता हा रेल्वे पुरता मध्ये विषय नाहीये. मी त्या दिवशी माझ्या एका मुलाखतीमध्ये पण मी सांगितलं होतं की हा सगळ्या शहरांचा आपल्या विचका झालेला आहे. एक तर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते नाही आहेत आणि नुसत्या उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत या सगळ्या ठिकाणी, आणि रस्ते नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही, पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक अडला जातो. कित्येक मी तुम्हाला आता पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल, मुंबईमध्ये तर अनेक ठिकाणी आहे, अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी, की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंब नाही जाऊ शकत तिकडे आतमध्ये. अशी आपली सगळी शहरांची अवस्था झालेली आहे. कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून मागे मी म्हटलं होतं की टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे.
मी गेले इतके वर्ष जे मी तुम्हाला सांगतोय की बाहेरून येणारे जे लोंढे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे, याच्यातनंच ही रेल्वे कोलमडली कशासाठी? रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे, सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे, लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत, ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाहीयेत, कोण येतंय कोण जातंय माहिती नाहीये. नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा करतात ते काय मेट्रो आणि काय करतात ते मोनोरेल, याने प्रश्न नाही सुटणार.
हादसा हुआ, ये बहुत दुख की बात है. कितनी जानें गई है ये अभी तक रेलवे ने घोषित नहीं किया है, लेकिन जानें जरूर गई. और ये घटना कैसे घटी, ये अपघात कैसे हुआ है, इसकी जानकारी संभ्रमित है. कोई स्पष्टता इसके बारे में नहीं हो रही है, क्योंकि जिस जगह पे ये अपघात हुआ है, लोग गिरे हुए नजर आ रहे हैं, वो कैसे गिरे इसके बारे में रेलवे ना तो कोई जानकारी दे रही है और इसके ऊपर हमारा भाष्य करना कोई योग्य नहीं है कि ऐसा मेरे जैसे आदमी ने ऐसे बारे में बयान देना ये गलत हो जाएगा. रेलवे ने इस पर स्पष्टता करनी चाहिए कि ये कैसा हुआ.
आज जी लोकल ट्रेन्सची दुर्घटना घडली, त्याच्यामध्ये अप लोकल आणि डाऊन लोकल या दोन्ही लोकल च्या मधून काही लोक ट्रेनच्या खाली पडले, काही लोक ट्रेनच्या आतमध्ये पडले. त्यापैकी 10 लोकांना छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल इकडे कळव्याला घेऊन येण्यात आलं. त्यातला एक जो आहे हा ब्रॉड डेड पेशंट होता आणि बाकी पेशंट्स जे आहेत ह्याच्यातले 2 पेशंट्स ज्युपिटरमध्ये ज्यांना पॉलिट्रॉमा आहे त्यांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेलं आहे आणि बाकी पेशंट्स ज्यांना थाय इंजुरी आहे, हँड इंजुरी आहे, ते सगळ्या पेशंट्सची ट्रीटमेंट जी आहे या कळवा हॉस्पिटलमध्ये आता सुरू आहे. जे पेशंट्स आता इथे आहेत, मला वाटतं 7 पेशंट, हे 7 पेशंट्स आता आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना ऑपरेशनची गरज लागणार आहे, ते ऑपरेशन देखील या ठिकाणी होईल. आणि 4 पेशंट्स, 4 लोक जी आहेत ते सिव्हिल हॉस्पिटलला ब्रॉड डेड तिथे घेऊन नेण्यात आलं होतं. तर एकूण 5 लोकांचा मृत्यू याच्यामध्ये झालेला आहे.
दोन लोक ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेले आहेत पॉलिट्रॉमाचे आणि बाकी पेशंट 7 पेशंट्स हे कळवा हॉस्पिटलमध्ये इथे त्यांचा उपचार जो आहे हा सुरू आहे.
ही घटना अतिशय गंभीर आणि दुर्दैवी आहे. याच्यामध्ये राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने गंभीर दखल घेतलेली आहे. या इकडे शासनाकडनं सगळेच अधिकारी उपस्थित आहेत. रेल्वेचे IG पासून सगळेच त्यांचे अधिकारी या इकडे उपस्थित झालेले आहेत. या गोष्टीची गंभीर अशी चौकशी केली जाते आणि याच्याबद्दलची पूर्ण माहिती घेऊन याच्यामध्ये योग्य ती कारवाई ही निश्चितपणे केली जाईल. याच्यामध्ये आत्तापर्यंत 14 लोक जे एफेक्टेड आहेत, याच्यामधले 4 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बाकीचे लोक हॉस्पिटलला आहेत. यांच्यावरती औषध उपचार चालू आहे. त्याच्यामध्ये 2 जण ज्युपिटर हॉस्पिटलला आहेत आणि शासनाने या संदर्भातली गंभीर दखल घेऊन टेक्निकल स्नॅगमुळे झाले की या गोष्टीची घटना कशामुळे घडली याची माहिती घेतली जाते.
घटना घडली त्यावेळेस आम्हाला आमचे जे तलाठी मंडळ अधिकारी, मी जिल्हा प्रशासनाकडनं तहसीलदार आहे, जिल्हा प्रशासनाकडनं आमची तातडीने जे आमची तलाठी मंडळ अधिकारी आहेत ते आता कळवा हॉस्पिटलला आहेत. कळवा हॉस्पिटलला एकूण 13 लोक आहेत तिकडे, त्यातले 3 लोक डेथ आहेत, म्हणजे त्यांची मयत झालेले आहेत. ते आम्ही सिव्हिल हॉस्पिटल आता शिफ्ट केलेलं आहे तिकडे. त्याच्यानंतर उर्वरित जे लोक आहेत म्हणजे त्यांचे उपचार चालू आहेत, ते कळवा हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. तिथे आमचे स्वतः तहसीलदार पण तिकडे आहेत, जिल्हा प्रशासन तिकडे आहे. आता काही लोकांना आम्ही सिव्हिलला शिफ्ट केलं त्या साईडला. दोन हॉस्पिटल आहेत, एक कळवा हॉस्पिटल आहे आणि एक सिव्हिल हॉस्पिटल आहे. तर मग आपण त्या साईडला तिकडे शिफ्ट केलेलं आहे. तिकडे पण आता तलाठी आमचा जे आहे ते पंचनामा वगैरे, त्यांचे नातेवाईक कोण आहेत, त्यांचं नाव काय आहे, हे सगळं करण्याचं काम चालू आहे. आतापर्यंत माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे, जे आता सिव्हिल हॉस्पिटलला आता आणि
अरे हा हा बरोबर आहे, बोलू दे ना.
कळवा हॉस्पिटलला जे आता आलेले आहे ते कळवा हॉस्पिटलला टोटल 13 लोक आहेत. त्या 13 लोकांमध्ये 3 मयत आहेत आणि बाकीचे लोक जे आहेत ते उपचार घेत आहेत. त्यातला काही आता आकडा जो आहे तो आता थोड्या वेळाने अजून कन्फर्म होईल, कारण की तिकडे आमचे लोक आहेत, SDO आहेत, तहसीलदार आहेत तिकडे, माझं पूर्ण जिल्हा प्रशासनाची पूर्ण टीम तिकडे आहे. फक्त आम्हाला तेच बघायचं की अजून कोणी कॅज्युअलिटी आहेत का, ते आता आम्ही पटकन शिफ्ट करतोय.
आतापर्यंत आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 9 ब्रॉड डेड आहे, म्हणजे डेड बॉडीज आणलेली आहेत आणि एक कळव्याला डेड झालेलं आहे. 9 ॲडमिट आहेत, त्याला दोघांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेलं आहे, सिरियस आहेत. 7 पेशंट सध्या कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत आणि त्याच्यावर तिथं ट्रीटमेंट चालू आहे. आता एक्झॅक्ट कॉज जे कळते ते 2 लोकल एकत्र जाऊन काही एकमेकांना घासले गेल्या किंवा काहीतरी झालं लागलं लोकांच्या आणि पडले लोक दोघं लोकलचे. एक कल्याणकडे जाणारे लोकल होती, एक मुंबईकडे जाणारे लोकल होती. तर ह्याच्यात आपल्याकडे 3 जे डेड बॉडी जे आलेत आपल्याकडे, एकाचं नाव राहुल गुप्ता आहे, तो 23 वर्षाचा, तो दिव्याचा राहणार आहे. सरोज केतन म्हणून 23 वर्षाचा एक दुसरा आहे, तो उल्हासनगरला राहणार आहे आणि मयूर शाह म्हणून 50 वर्षाचा. अजून याचा आयडेंटिटी आम्हाला याच्या क्रेडिट कार्ड आणि याच्यावरनं डेबिट कार्डवरनं नाव कळतं आहे, पण राहणारा कुठला आहे बाकीचे आयडेंटिटी पोलीसवाले कन्फर्म करत आहेत. 3 बॉडी आहे आणि एक उर्जाला जी आहे ती कळवा असं ती आयडेंटिफाय झालेली आहे. बाकी आपली टीम सज्ज आहे. आपण जेव्हा ॲक्सिडेंटचा कळाला तेव्हा आपण इमिजिएटली तिकडे ॲम्ब्युलन्स, डॉक्टर वगैरे सगळं टीम पाठवली होती आणि तात्काळ या पेशंटना नजदीकचं कळवा छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल इथे शिफ्ट करण्यात आलं आणि जे 3 बॉडी आहेत ते आपल्याकडे आलेले आहे. आता त्याची पंचनामा वगैरे चालू आहे आणि तात्काळ PM करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. आज सकाळी ठाण्यात जी रेल्वे अपघात झालेला आहे आणि त्यात जवळजवळ 4 लोकांचा मृत्यू झालाय आणि जवळजवळ 8 लोक ही गंभीररित्या दुखापतग्रस्त झालेली आहेत. मला असं वाटतं की हे आज पहिल्यांदा नाही झालंय. जर तुम्ही सेंट्रल रेल्वेमध्ये माहितीचा अधिकार टाकलात तर माहितीच्या अधिकारात तुम्हाला कळेल की दर दिवशी किमान 10 ते 12 लोकांचा अपघातात मृत्यू होतो किंवा त्यांचे हात किंवा पाय हे त्यांना गमवावे लागतात. आणि याच्या विरोधात आम्ही सतत ह्याच्या आधीही बोलत होतो. आता आज जे ऍक्सिडेंट झालं त्यात आमच्या एका महाराष्ट्र सैनिकाने टिटवाळ्याच्या ऑलरेडी रेल्वे प्रशासनाला पत्र दिलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की एक मोठा ऍक्सिडेंट त्या भागामध्ये होऊ शकतो, पण रेल्वे प्रशासनाने हलगर्जीपणा केला आणि त्याच्यामुळे तो प्रसंग टाळता आला नाही. त्याच्या जर पत्राला ची दखल रेल्वे प्रशासनाने घेतली असती तर एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला नसता, आज लोकांना जीव गमवावा लागला नसतं. या सगळ्याच्या विरोधात आम्ही उद्या ठाण्यातील गावदेवी मैदान येथून एक मोर्चा काढतोय आणि हा मोर्चा रेल्वे प्रशासनावर ठाणा रेल्वे स्टेशन येथे जाणार आहे. माझी सर्व प्रवाशांना विनंती आहे की जर तुम्हाला ह्या सर्व प्रसंगातून बाहेर यायचं असेल किंवा तुमच्या जवळच्या कोणाला गमवायचं नसेल तर उद्या होणाऱ्या आमच्या या मोर्चात तुम्ही सामील व्हा.
आज मुंब्रा येथे जी रेल्वे अपघाताची घटना घडली त्यात 5 व्यक्ती हे दुर्दैवी मृत्यू पडलेले आहेत. प्रत्येक वेळी या घटना दुर्दैवी असं सांगून याकडे रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करतं, पण हा अपघात का झाला, कशामुळे झाला याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आज आपण बघितलं की सकाळी मुंबईवरून कर्जतला जाणारी लोकल आणि कसाऱ्यावरून मुंबईला जाणारी लोकल, या लोकलच्या दोघांचं घर्षण झाल्यामुळे ह्या व्यक्ती ह्या ट्रेनमधून पडून यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. या मृत्यू ज्या लोकांचा झाला आहे यांना तात्काळ रेल्वे प्रशासनाने 25 लाखाची मदत जाहीर करावी अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी करतो.